नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने गरीब कुटुंबात जन्मल्या मुलीला 1,01,000 रुपये देण्याची कल्याणकारी योजना जाहीर केली आहे. या योजनेचे नाव लेक लाडकी योजना आहे. राज्य मंत्रिमंडळाने या योजनेला मंजुरी दिली आहे. यासोबतच राज्य सरकारच्या माझी कन्या भाग्यश्री योजनेचाही या योजनेत समावेश करण्यात आला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. मार्चमध्ये मंजूर झालेल्या अर्थसंकल्पात सरकारने याची घोषणा केली होती असे त्यांनी सांगितले. याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थित होते. या योजनेअंतर्गत मुलगी जन्मल्यापासून ती 18 वर्षाची होईपर्यंत गरीब घराला हप्त्याने पैसे दिले जातील. मुलीचा जन्मदर वाढवणे ह्या योजनेचा उद्देश आहे. जाणून घ्या काय आहे योजना. लेक लाडकी योजनेअंतर्गत महाराष्ट्रात मुलगी जन्माला आल्यावर तिच्या कुटुंबाला 5,000 रुपये दिले जातात. एवढेच नाही तर मुलगी पहिल्या वर्गात पोहोचल्यावर कुटुंबाला 6,000 रुपये दिले जातील. यानंतर ती सहाव्या वर्गात पोहोचल्यावर कुटुंबाला 7,000 रुपये मिळतील. यानंतर मुलगी 11वीत पोहोचल्यावर तिला 8,000 रुपये मिळतील. मुलगी 18 वर्षाची झाल्यावर तिला 75,000 रुपये कुटुंबाला दिले जातील. अशा प्रकारे मुलीच्या जन्मापासून ती प्रौढ होईपर्यंत कुटुंबाला 1,01,000 रुपये दिले जातील. राज्यातील माझी कन्या भाग्यश्री योजना रद्द करून लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली आहे. या लोकांना फायदा होईल. राज्यात राहणाऱ्या गरीब कुटुंबात जन्मल्या मुलीला शासकीय योजनेचा लाभ दिला जाणार आहे. ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी कार्ड असेल, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 10,000 रुपयापेक्षा जास्त नाही आणि 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलीला योजनेचा लाभ मिळेल. कुणाच्या घरी जुळ्या मुलीचा जन्म झाला तर त्यांना हा फायदा दोन्ही मुलींना होतो. कुणाला मुलगा किंवा मुलगी असेल तर फक्त मुलीलाच लाभ मिळेल. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकतात की लेक लाडकी योजनाचा फॉर्म असा असतो. तर इथं तुम्ही बघू शकतात फॉर्म लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज किंवा हप्ता मागणी पत्र. त्याच्यामध्ये तुम्हाला भेटू शकतात पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता. तर तुम्हाला इथं वैयक्तिक माहिती भरून द्यायची आहे. तर इथं तुम्हाला लाभार्थीचे, तुमच्या मुलीचे नाव, नंतर त्यांचा आधार क्रमांक, नंतर ज्या मुलीचे आई वडील आहे त्यांचं नाव, त्यांचा आधार क्रमांक, नंतर त्यांचा जो मोबाईल क्रमांक असेल तो इथं टाकून द्यायचा. नंतर ईमेल ID असेल तर ईमेल ID पण टाकू शकता तुम्ही. तर त्याच्यानंतर तुमचा जो घरचा पत्ता असतो तर त्याच्यामध्ये तुमचं क्षेत्र परिसर, पोस्ट ऑफिस, जिल्हा, गावाचे शहराचे नाव, तालुका, पिनकोड हे सगळी माहिती तुम्हाला इथं भरून द्यायची आहे. भरून दिल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा घरचा मोबाईल क्रमांक टाकून द्यायचा आहे. हा मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्ही इथं खाली येऊ शकतात. तर इथं काय करायचं आहे, तुमचं जे बँक खातं आहे, बँक खात्याबरोबर तुमचे इथं माहिती टाकायची आहे. जो बँकेचा अकाउंट नंबर आहे, कोणत्या शाखेचं नाव आहे, त्याच्याशी बँक खातं आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे.
खाली आल्यानंतर तुम्ही 7व्या क्रमांकावर बघू शकता की इथं तुम्हाला लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी लाभासाठी अर्ज केला आहे. तर तुम्ही पहिल्या हप्त्यासाठी केला आहे, दुसऱ्या हप्त्यासाठी केला आहे, तिसऱ्या हप्त्यासाठी केला आहे, तर इथं तुम्ही ते टाकू शकतात. आणि इथं खाली तुम्ही दिनांक, ठिकाण आणि तुमच्या आईवडिलांची सही आहे जे पण आहे त्यांची सही इथं टाकून द्यावे. टाकल्यानंतर तुम्हाला हे अर्जासोबत कोणते कोणते कागदपत्र जोडायचे आहे, तर मुलीचा जन्माचा दाखला, त्याच्यानंतर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसल्याबाबत तहसीलदार व सक्षम अधिकारी यांचा दाखला आणि मुलीच्या आधार कार्डची छायांकित प्रत, म्हणजे पहिलं जे पान असतं आपलं आधार कार्डची त्याची झेरॉक्स काढून घ्यायची. नंतर पालकांचा आधार कार्डची प्रत, बँकेचं पासबुक, नंतर रेशन कार्ड कोणतं आहे तुमचं, पिवळं रेशन कार्ड आहे किंवा केसरी रेशन कार्ड आहे इथं जोडून द्यायचं आहे. मतदान ओळखपत्र छायांकित, शेवटच्या लाभ 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतच्या संबंधित शाळेचा दाखला. ओके, तर इथं हे काही अटी दिलेल्या आहे, अर्जासोबत तुम्हाला जोडायचे आहे. हे कागदपत्र जोडल्यानंतर तुम्हाला अंगणवाडीमध्ये जायचं आहे. जी अंगणवाडीमध्ये जी सेविका आहे ती सेविका इथं त्यांची माहिती भरून टाकेल. त्या सेविकेचे नाव, सेविकेचा मोबाईल क्रमांक, अंगणवाडीच्या केंद्राचे नाव, अंगणवाडी केंद्राचा कोड क्रमांक, अंगणवाडी केंद्रात लाभार्थीचे नोंद केल्याचे दिनांक, गावात किंवा शहराचे नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, ही सर्व माहिती जी अंगणवाडी सेविका असेल ती भरून देईल. आणि ती इथं जे जे कागदपत्र तुम्ही तुमच्या फॉर्मसोबत जोडलेले आहे तिथं आहे का नाही त्याच्यावरती टिक करून देईल. टिक केल्यानंतर ती इथं दिनांक मेन्शन करेल, ठिकाण मेन्शन करेल आणि तिची इथं साईन करून देईल. त्याच्यानंतर तुमचा हा फॉर्म कंप्लीट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही लेक लाडकी योजनेसाठी फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.